बहुजन समाज पार्टीच्या वतीने परभणी जिल्हाध्यक्ष युवराज सूर्यतळ यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराज,संत महात्मा बसवेश्वर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तर ए आलिया हजरत सय्यद मस्तान शाह कादरी रहमतुल्लाही अलेह दर्गा येथे चादर चढून बहुजन समाज पार्टीचे नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार पुष्पाबाई बाबूराव सूर्यतळ, प्रभाग क्रमांक 3 चे उमेदवार सुमन पंडितराव घोडे, प्रभाग क्रमांक 4 अ चे उमेदवार धारबा नामदेव गायकवाड, ब चे उमेदवार भावना भीमराव जोंधळे, प्रभाग क्रमांक 5 अ चे उमेदवार देवरावदादा गणपतराव खंदारे, ब चे उमेदवार रोशना सुरेश वाडे यांच्यासाठी दुवा पठण करून प्रचारास सुरुवात करण्यात आली. यावेळी बहुजन समाज पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संतोष शिंदे, मातंग भाईचारा प्रदेशाध्यक्ष एल बी इंगळे, प्रदेश सचिव इंजिनियर अनिरुद्ध रणवीर, जिल्हा प्रभारी समाधान पोटभरे, जिल्हा प्रभारी भीमराव जोंधळे, हरिश्चंद्र मकासरे, बीएफ जिल्हा संयोजक गंगाखेड विधानसभा अध्यक्ष उत्तमराव वावळे, पूर्णा शहराचे प्रभारी चंद्रकांत कांबळे यांच्यासह महिला व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
नारी के सम्मान में बीएसपी मैदान में, बीएसपी की क्या पहचान, नीला झंडा हाथी निशान, बीएसपी की क्या पहचान, नीला झंडा हाथी निशान। बहुजन समाज पार्टीचा बहुजन समाज पार्टीचा बाबा का हाथी आया है, बाबा का हाथी आया है, बीएसपी ने लाया है, बाबा का हाथी आया है, बीएसपी ने लाया है। अरे रैली नहीं अरेला है, बीएसपी का मेला है।
आम्ही या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, महात्मा ज्योतिराव फुले असतील, सर्व महामानवांनी जे विचार व्यक्त केलेले आहेत त्या विचाराचे पाईक आहोत. ते विचार घेऊन आम्ही समाजापर्यंत जात आहोत आणि समाजाचं हित कसं होईल, त्यांच्या ज्या अडचणी आहेत, मग रस्त्याची असेल, पाण्याची असेल, नालीची असेल, कचऱ्याची असेल, त्यांच्या शिक्षणाचा प्रश्न असेल, त्यांना छोट्या मोठ्या काही मदतीची आवश्यकता असेल तर अशा प्रकारच्या मदतीसाठी आम्ही त्या ठिकाणी जात आहोत. तर आमचा उद्देश हा समाजहित आहे, समाजाचं हित झालं पाहिजे. आम्हाला पैसा कमवणे हा उद्देश आम्ही ठेवलेला नाही, तर समाजाचं हित कसं करता येईल, समाजासाठी आपल्याला काय करता येईल या दृष्टिकोनातून आम्ही पुढे येत आहोत. आणि पहिल्यांदा आम्ही पुढे येऊन समाजापुढे हत्ती ही निशाणी घेऊन येत आहोत आणि जास्तीत जास्त लोकांनी आम्हाला निवडून द्यावं. त्या तरी रस्त्याचे प्रश्न आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत, नाल्या नाही आहेत, कचऱ्याचे प्रश्न म्हणजे बऱ्याच ठिकाणी कचरा झालेला आहे, त्याला साफ करणार कोणी येत नाही आहे. जे तिकडचा भाग आहे आपल्या क्रांतीनगरसारखा, तिथे अनेक समस्या आहेत. मी ज्या अलंकारनगरमध्ये राहतो त्या ठिकाणी पाण्याची खूप मोठी समस्या होती. ती आमच्या सर्व महिला मंडळांनी समोर येऊन ती समस्या सोडवलेली आहे, नळाची योजना केलेली आहे. एवढंच नाही तर जे पाणी येतं ते चांगल्या प्रतीचं येत नाही, फिल्टर पाणी आलं पाहिजे. यासाठी आमदार गुट्टेकडे आम्ही पत्रव्यवहार करून 75 कोटीचा जो आज प्रकल्प निर्माण झालेला आहे त्याच्यामध्ये आमचा खूप मोठा प्रयत्न आहे असं मी या ठिकाणी सांगतो.
मित्रांनो, या देशामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधानिक अधिकार आम्हाला बहाल केलेले आहेत त्या अधिकारांची या देशातील मनुवादी पक्षांनी पायमल्ली केलेली आहे. आम्हाला त्या हक्क अधिकारापासून आत्तापर्यंत वंचित करण्यात आलेलं आहे आणि म्हणून या देशामध्ये एकमेव अशा प्रकारचा बहुजन समाज पार्टी पक्ष आहे की आमचा एकच नारा आहे, या देशातील संविधान जशा पद्धतीचं जर बाबासाहेबांना संविधान दिलेलं आहे जशाला तसं संविधान राबवणे आणि जोपर्यंत हे या संविधान राबत नाही, राबवत नाही तोपर्यंत आमचा कोणताही प्रश्न या देशामध्ये सुटणार नाही. म्हणून आमचे काही लोक प्रस्थापित लोकांच्या पक्षामध्ये जे काय आमचे जे काय लोक जाऊन बसलेले आहेत चमचे दलाल, ते म्हणतात आम्हाला नाली द्या, आम्हाला घरकुल द्या, आम्हाला साफसफाईचं काम द्या. मित्रांनो, आम्हाला साफसफाईचं काम नाही, नालीचं काम नाही, या विभागाची, या देशाची आम्हाला सत्ता पाहिजे. आणि आम्ही मालक झालो ना की आमच्या समाजाला आम्ही सर्व देऊ शकतो. पाण्याचा प्रश्न शिल्लक राहणार नाही, आरोग्याचा प्रश्न शिल्लक राहणार नाही, शिक्षणाचा प्रश्न शिल्लक राहणार नाही. परंतु या लोकांनी संविधान अजिबात न राबवता आमच्या समस्या निर्माण केलेत, जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम केलेलं आहे. वेगवेगळ्या जाती ज्या आहेत त्या जाती जातीच्या आधारावर तोडून त्यांनी सत्तेवर येण्याचं काम केलेलं आहे. म्हणून महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये आमचा एक संकल्प आहे की या देशामध्ये 85% जो समाज आहे SC, ST, OBC, minority यांना या विचारधारेमध्ये जोडणे आणि आमची एक ताकद बनवणे.
आणि आमची एक ताकद बनवल्यानंतर आमचा समाज, बहुजन समाज हा कधीच वंचित राहणार नाही. राष्ट्रपती आमचा राहील, पंतप्रधान आमचा राहील, मुख्यमंत्री आमचा राहणार. कारण 50%ची काय गोष्ट लावल्या, अहो आम्ही 85% या देशात माणसं आहोत आणि 85% आमची संख्या असल्यामुळं आम्हाला पावर 85% पाहिजे. कशाचे 50% लावले? आणि म्हणून आम्हाला 50%, 60% अशा प्रकारचं घुमाघुमी करण्याचा प्रयत्न केला जातो. कारण SC, ST, OBC आणि मायनॉरिटी यांची संख्याच 85% आहे आणि जे 15% या देशामध्ये जे लोक आहेत 85% सवलती खातात आणि 85% लोकांना 15% नाही 5% सवलती मिळत नाहीत. आणि म्हणून आमचा लढा 85% लोकांना राजा करणे, या देशाचा हुकुमरान बनवणे एवढाच आमचा संकल्प आहे मित्रांनो. त्या 50% याच्यात त्याच्यात आम्हाला काही देणं घेणं नाही.